मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया गजानना श्री मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया अष्टविनायक मोरया. मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया. मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया. मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया. मोरया मोरया वरद विनायक मोरया. मोरया मोरया चिंतामणी मोरया. मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया. मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया. मोरया मोरया महागणपती मोरया.
जय गणेश. कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या उत्सवाचा आरंभ हा आज वासापूजनाने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सगळ्या गणेश भक्तांना गणेशोत्सवात आपल्या लाडक्या बाप्पांच्या दर्शनाची आस असते आणि यंदाच्या वर्षी कोणती सजावट केली याचं देखील एक आकर्षण असतं. आणि यावर्षी आपण जटोली शिवमंदिर हे हिमाचल प्रदेश येथील या मंदिराची प्रतिकृती करतोय आणि त्या संदर्भातला आज मंडपाच्या कामाचा आरंभ आज वासापूजनाने या ठिकाणी सर्व विश्वस्त पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचा उत्सव एका अर्थाने हा आरंभ झालेला आहे, सुरुवात झालेली आहे आणि वाऱ्या आता वारी नुकतीच आता येणार आहे, त्या पार्श्वभूमीवर हे काम आत्ता सुरू झालं आहे. वरुण राजाने देखील आत्ता आशीर्वाद दिलेला आहे पूजा झाल्यानंतर आणि या गणेशोत्सवाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.
मोरया.